कोयना धरणातून सांगलीसाठी पुन्हा विसर्ग, टेंभू योजनेचे उद्यापासून आवर्तन सुरू होणार. SANGLI, कडेगाव, खानापूर, आटपाडी तालुक्यातील रब्बीची पिकं धोक्यात आली असल्यामुळे ना शेतकऱ्यांनी पाण्याची मागणी केली होती. त्यानुसार टेंभू योजना सुरू करण्यासाठी कोयना धरणातून मंगळवारी सकाळी अकरा वाजल्यापासून एक हजार पन्नास क्युसेकने विसर्ग सुरू केला. बुधवारी सकाळी टेंभू योजनेचे विद्युत पंप सुरू करून आवर्तन सुरू करण्यात येणार आहे, असे टेंभू योजनेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. SANGLI पाटबंधारे विभागाकडून सिंचनाची मागणी नसल्यामुळे कोयना धरणातून बावीस डिसेंबरपासून विसर्ग बंद केला होता. परिणामी टेंभू योजना सुरू करण्यात अडचणी येणार आहेत. जिल्ह्यातील खासदार, आमदार आणि SANGLI पाटबंधारे मंडळाच्या अधिकाऱ्यांकडे विचारणा केली. त्यानंतर SANGLI पाटबंधारे मंडळाच्या अधिकाऱ्यांनी कोयना धरण व्यवस्थापनेकडे पाणी सोडण्याची मागणी केली. त्यानुसार कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे एक युनिट दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सुरू केले आहे. येथून कोयना नदीपात्रात एक हजार पन्नास क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. कोयना धरणातून पाणी सोडल्यामुळे टेंभू योजना सुरू करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे, असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. Bureau report, S B N Marathi, Sangli.